नमस्कार, SuchiKoo चॅनलमध्ये आपले पुन्हा स्वागत आहे. आज आपण lonavala खंडाळा येथील 6 ठिकाणची भ्रमंती करणार आहोत. प्रथम ठिकाण ryewood park. उद्यानाचा परिसर खूप विस्तीर्ण आहे. आजूबाजूला मोठमोठी झाडं आहेत, हिरवीगार झालेली आणि शांतता आहे, त्याच्यामुळे छान वाटतं. आणि कोकिळेचा आवाज मला ऐकू येतो. मिस्टर कुठला तरी आवाज काढून दाखवतो. दुसरं ठिकाण कूपर्स फज अँड चिकीज. हे ठिकाण फजसाठी खूप प्रसिद्ध आहे. येताना दुर्मिळ असे कैलाशपती हे झाड फुलांनी डवरलेले दिसले.
स्पेशल बायकोसाठी गिफ्ट. आणि विशेष म्हणजे ही माझी मिसेस, आणि ह्या मिसेससाठी मी आणली एक खास भेट विशेष. तर तिला ते सरप्राईज आहे, तिने ओळखावी. आता मी माझ्या मोठ्या मुलीला सांगेन तिचे डोळे बंद करा.
काढले फुलाचा सुगंध आहे.
कोणता फुल? मी तर गॅरंटी सांगितलं ओळखणार म्हणून. दुर्मिळ फुल आहे.
दुर्मिळ आहे, मुंबईत नाही मिळत.
मुंबईत आहे, अगोदर मिळायचं. आणि तू बोलायचीच पण हे फुल मला जाम आवडायचं.
हे अनंताचं
नाही, शंकर बाप्पाला आवडतं.
शंकर बाप्पाला
क्वचित फुलतं
ते हे पिंडीत असतं ते ना.
येस.
नाव नाही आठवत त्याचं.
उघडा पण दाखव, इथे दाखव इथं. हां.
तिसरे ठिकाण खंडाळा तलाव. येथे बोटिंगची चांगल्या प्रकारे सुविधा उपलब्ध आहे. चौथं ठिकाण म्हणजे वाघजाई देवीचे मंदिर. वाघजाई म्हणजे वाघ आणि जाई या शब्दाचा अर्थ म्हणजे वाघाचा उपयोग आपल्या चांगल्या कामासाठी करून घेणे असा आहे. वाघावरती आरूढ झालेली देवी जी साक्षात जगदंबेचे स्वरूप आहे, म्हणून तिला वाघजाई असे म्हणतात. पाचवे ठिकाण khandala ghat view point. त्याला सनसेट पॉईंट असेही म्हणतात. मंदिरापासून चालत 2 मिनिटांवर हा पॉईंट आहे.
सहावे आणि शेवटचे ठिकाण rajmachi garden. याला मंकी पॉईंट असेही म्हणतात. येथे माकडांचा वावर खूप आहे. प्रत्येकाने सावधानता बाळगा आणि त्यांना त्रास देऊ नका.
फुल टेन्शन, फुल टेन्शन. त्या तिकडे दोन माकडं आणि ह्या इथे दोन dash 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 full.
आणि जर माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका.